सकाळी सकाळी उगवत्या सूर्यनारायणाचे आणि कटेवरती हात ठेवून उभ्या असणाऱ्या या पांडुरंगाचे दर्शन घेऊन आज आम्ही जात होतो 3.5 शक्तिपीठांपैकीच एक असणाऱ्या कुलदेवीच्या दर्शनाला. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purandar kanyaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर वेळ न घालवता सुरुवात करूयात आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला. व्हिडिओच्या थंबनेलवरून आपल्याला अंदाज तर आलाच असेल की आज आपण कुठे जाणार आहोत ते. तर मंडळी, आज आम्ही निघालो आहोत तुळजापूरला तुळजाभवानीच्या दर्शनाला. आत्ता सकाळचे 7:30 वाजून गेलेत आणि हे दिवे घाटातील सकाळचे दृश्य खूपच आल्हाददायक झालेले आहे. पुणे टू तुळजापूर आम्ही जात आहोत बाय ट्रेन आणि पुणे जंक्शनपर्यंत आम्ही स्वतःच्या सेल्फ व्हेकलने जात आहोत. पुणे स्टेशनला पोहोचल्यानंतर आम्ही आमची बाईक पार्क केली ससून हॉस्पिटलला, ज्या ठिकाणी माझ्यासोबत येणारा माझा भाऊ वर्किंग आहे. पुणे जंक्शन टू सोलापूरला जाणारी इंटरसिटी एक्सप्रेस या ट्रेनचे आम्ही रिझर्वेशन केलेले होते. तिचा टाईम होता 9:25. सकाळी 9:25ला पुणे जंक्शनवरून आमची लोफतगामिनी डिपार्चर झाली आणि आमच्या प्रवासाला खऱ्या अर्थाने इथून सुरुवात झाली. पुणे टू तुळजापूर हे अंतर आहे 294 किलोमीटर, म्हणजेच जवळजवळ 300च्या आसपास. म्हणजे जर आपण बाय बस किंवा बाय कार किंवा बाय ट्रॅव्हल्सने गेलो तर आपल्याला कमीत कमी तुळजापूरला पोहोचण्यासाठी 7 ते 8 तासांचा कालावधी लागतो. शिवाय वोमिटिंग आणि ट्रॅव्हलिंगचा त्रास वेगळाच. त्यामुळे ट्रेनचा प्रवास हा त्यापेक्षा एकच नंबर नाही का? मी तर असं रिकमेंडेड करेल, ज्या लोकांना ट्रॅव्हलिंगमध्ये मोशन सिकनेस किंवा वॉमिटिंगचा त्रास होतो अशा लोकांनी शक्यतो होईल तेवढा ट्रेननेच प्रवास केला पाहिजे. तिकीट आणि सीट रिझर्व असल्यामुळे विदाऊट टेन्शन आपण जर्नी करू शकतो. हे आमचं सेकंड स्लीपर कंपार्टमेंट होतं. ॲक्च्युली फक्त 4च तासांचा प्रवास होता आणि प्रवास हा दिवसा असल्यामुळे आम्ही स्लीपर कोच तिकीट बुक केलेलं नव्हतं. जाताना या सर्वांसोबत नव्याने ओळख झाली. सर्वांसोबत नवनवीन गप्पा मारत मारत कधी 4 तास संपले ते समजले देखील नाही.
फक्त 4 तासातच आम्ही सोलापूर जंक्शनला येऊन पोहोचलो होतो. 1:25ला आमची ट्रेन तिच्या निर्धारित वेळेत आम्हाला सोलापूरला घेऊन आली होती. सोलापूर जंक्शन हा मध्य रेल्वेचा एक पार्ट असून या ठिकाणावरून पुणे, मुंबई, बँगलोर, कर्नाटक, हैदराबाद तसेच चेन्नई यांसारख्या ठिकाणी भरपूर गाड्या सुटतात. हे स्टेशन अगदी प्रशस्त आणि स्पेशियस असे आहे. याला पाहिल्यानंतरनं याचे इंटिरियर हे आपल्याला एअरपोर्टच्या लुकसारखे भासते. स्टेशनमधून बाहेर पडताना आपल्याला हे सुरेख असे पेंटिंग दिसते. त्याला पाहून खरंच मन खूप प्रफुल्लित होते. सोलापूर जंक्शनला उतरल्यानंतर आपल्याला स्टेशनच्या बाहेरच भरपूर रिक्षा किंवा बस देखील मिळून जातात, जे आपल्याला सोलापूर ST स्टँडवरती आणून सोडतात. आम्ही या ठिकाणी एक रिक्षा पकडून 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या ST स्टँडवरती येऊन पोहोचलो. बस स्टँडवरून आपल्याला तुळजापूरकडे जाण्यासाठी खूप साऱ्या बस, क्रूझर्स, ST महामंडळाच्या ST हव्या असतील तर स्लीपर कोच AC buses देखील अवेलेबल असतात. पण त्याआधी आम्ही जेवण केले. त्यानंतर आमचा 1 तास त्यातच गेला व नंतर आम्ही निघालो या स्लीपर कोच AC बसने तुळजापूरकडे. सोलापूर ST बस स्टँडपासून तुळजापूर हे फक्त 1 तासाच्या अंतरावरती आहे, म्हणजे 45 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आम्ही 1 तासाच्या आतमध्येच तुळजापूरमध्ये येऊन पोहोचलो होतो. तुळजापूर हे मंदिर बालाघाटच्या एका कड्यावर वसलेले आहे. त्यामुळे या मंदिराचा कळस देखील मंदिराच्या परिसरात येईपर्यंत नजरेस पडत नाही. तुळजापूर बस स्टँड ते मंदिर हे अंतर 1 ते 1.5 किलोमीटर आहे. ॲज you wish आपण या ठिकाणाहून चालत देखील जाऊ शकता, परंतु आमच्याकडे बॅग्स असल्यामुळे आम्ही येथून ऑटो केला. या ठिकाणाहून मंदिरात जाण्यासाठी भरपूर ऑटोज अवेलेबल असतात. पर पर्सन 15 रुपीज पे करून आम्ही पोचलो मंदिराच्या आवारात. इकडे तुम्हाला पाहिजेल तशा रूम्स देखील मिळतात. ॲज अ स्टेसाठी किंवा काही लोक दर्शन करून येईपर्यंतच फक्त सामान ठेवण्यासाठी प्रत्येकी एका तासासाठी 200 ते 300च्या अराऊंड कॉस्ट पडतात. परंतु आम्ही ज्या ऑटोने आलो होतो त्या ऑटोवाल्याने आम्हाला आमच्या बॅग्स ठेवण्यासाठी मंदिराच्या बाहेरील एक शॉप रिकमेंडेड केलं. ते आम्हाला सेफ देखील वाटलं, कारण त्या शॉपमध्ये CCTV cameras बसवलेले होते. मग आम्ही तिथे आमच्या बॅग्स ठेवल्या, त्या पण विदाऊट एनी कॉस्ट. त्याच शॉपवाल्याकडून आम्ही देवीसाठी खणा नारळाची ओटी खरेदी केली व दर्शनासाठी निघालो.
ॲक्च्युली आम्ही इथे स्टे करणार असतो तर नक्कीच इथे रूम घेतली असती, परंतु आमच्याकडे पुढे टाईम होता, सो आम्ही अक्कलकोटला स्टेकेशनसाठी जाण्याचे ठरवले. आता टाईम झाला होता तो म्हणजे इव्हिनिंगचे 4:30 झाले होते व आम्ही मंदिराच्या दिशेने जायला निघालो. इकडे तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणावर देवीच्या माळा किंवा पूजेसाठी लागणाऱ्या इतर साहित्यांची सर्व दुकाने कशी गजबजलेली दिसत होती. चालत थोडंसं समोर आल्यावर आपल्याला नजरेस पडते ते म्हणजे हे आई भवानी मातेचे प्रवेशद्वार, ज्याचे नाव आहे राजे शहाजी महाद्वार असे. या ठिकाणी दोन प्रवेशद्वार आहेत, त्यातील दुसरे म्हणजे जिजाऊ महाद्वार. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या उतरून खाली जावे लागते. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर समोर दिसते ते म्हणजे गोमुख तीर्थ, ज्या ठिकाणी श्रद्धाळू भाविक स्नान करून पुढे दर्शनासाठी जातात, तर काही लोक हातपाय धुवूनही पुढे जातात. आणि समोरच आहे ते म्हणजे कल्लोळ तीर्थ. देवीच्या स्नानासाठी तीन तीर्थ एकत्र आली अशी इथली आख्यायिका आहे. मंदिराच्या मुख्यद्वारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. त्यानंतर तिथून पुढे आल्यानंतर मंदिराचे आवार दर्शनी पडते. या प्रशस्त आवारात भाविकांना बसण्यासाठी असे बाग टाईप बांधकाम करण्यात आलेले आहे. त्यानंतर आम्ही गेलो दर्शनासाठी. तर इकडे पाहिले तर खूप मोठी लाईन लागलेली इथे दिसत होती. जर तुम्हाला लवकरात लवकर दर्शन घ्यायचे असेल तर या ठिकाणी दर्शन पास देखील अवेलेबल असतात. आम्ही देखील आम्हाला पुढे अक्कलकोटला जायचे असल्यामुळे या ठिकाणाहून दर्शन पास घेऊन दर्शनासाठी गेलो. पाहतोय तर काय, इकडे देखील भरपूर भाविकांची मोठीच मोठी रांग लागलेली दिसत होती. एका बाजूने विदाऊट पासवाले होते आणि एका बाजूला पासवाली रांग होती. एवढी प्रचंड गर्दी होती की विचार केला, अशा गर्दीमध्ये एका जागेवरती 4-4 तास उभे राहून भाविक दर्शन करतात, म्हणजे कसली श्रद्धा असावी ही. काही ठिकाणी तर अशी सिच्युएशन होत होती की तुम्हीच हे दृश्य पाहून ठरवू शकता. यावेळी ऑक्सिजन लेवल देखील कमी होण्याची शक्यता असते. छोटी मुले अशा ठिकाणी नेताना जरा विचार केला पाहिजे. वरून हे कंपार्टमेंट फुल्ली पॅक असल्यामुळे जीव गुदमरायला होतो.
असो, जसे तसे करून शेवटी जीव भांड्यात पडलाच, जेव्हा या दगडी जाळीतून समोरच देवीच्या मुखदर्शनाची आस दिसली. या ठिकाणी काही श्रद्धाळू भाविक पैसे चिटकवून आपली इच्छा सांगत होते. ज्याची इच्छा पूर्ण होणार त्याचे पैसे चिकटणार अशी त्यामागची भावना होती. मी देखील इथे पैसे चिटकवले आणि ते चिकटले देखील, पण इच्छाच सांगायला विसरले. असो, शेवटी जिच्यासाठी एवढा घाट घातला होता तिच्या दर्शनाने मन तृप्त झाले. सोबत आणलेली ओटी तिच्या पायापाशी ठेवून दर्शन घेऊन आम्ही गाभाऱ्याबाहेर आलो. या ठिकाणी देवीची आरती केली व एक प्रदक्षिणा मंदिराभोवती मारली.
जय देवी जय देवी जय महिषासुरी माता ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी त्रिभुवनी मोहिनी पाता तुझ्या नाही चारी शमले परंतु ना बोलवे काही साही वाद करता पल्लो प्रवाही ते तो वक्ता लागे ते तो दासा लागे पावस नवलाई जय.
या ठिकाणी देवीला घातलेल्या साड्या विक्रीसाठी ठेवलेल्या होत्या. त्या जर कोणाला विकत घ्यायच्या असतील तर त्या घेता येतात. त्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर निघालो. वाटेमध्ये असे गंडा घालणारे खूप बसलेले असतात, त्यांच्यापासून जरा सावध राहा, नाहीतर तुमचं पाकिट खाली व्हायला वेळच लागणार नाही. बाहेर आल्यानंतर अंधार झाला होता व रात्रीची ही दुकाने अजूनच खुलून दिसत होती. मोठ्या प्रमाणावर प्रसाद, देवीच्या मूर्ती, ओट्या, बांगड्या यांसारख्या वस्तूची भव्य दुकाने झगमगत होती. आता झाले होते इव्हिनिंगचे 6:30 आणि आत्ता आम्ही आमच्या बॅग्स घेऊन निघणार होतो अक्कलकोटच्या दिशेने. त्यासाठी आम्ही पुन्हा ऑटो पकडला. तुळजापूर ST बस स्टँडला गेलो. तिथे गेल्यावर समजले की या ठिकाणापासून अक्कलकोटला जाण्यासाठी क्रुझर्स असतात, ST पण असतात, पण तुफान गर्दी होती. पण त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही सोलापूर टू अक्कलकोट जा. मग आम्ही पकडली पुन्हा एक AC बस, ज्यासाठी पर पर्सन मेनसाठी होते 100 रुपीज अँड फिमेलसाठी होते 15 रुपीज असे आहे. ST महामंडळाच्या बसने तर यापेक्षाही कमीच असते. 7 ते 8 या वेळेत आम्ही पुन्हा सोलापूरला येऊन पोहोचलो. तुळजापूर टू सोलापूर या ठिकाणी येण्यासाठी आम्हाला फक्त 1 तासाच्या आतमध्ये वेळ लागला. बसमधून उतरतो न उतरतो तोच आम्हाला आमची अक्कलकोट बस दिसली. त्यामध्ये जाऊन आम्ही बसलो आणि निघालो अक्कलकोटच्या दिशेने. यासाठी आम्ही पे केले होते as a female 35 rupees and as a male 75 rupees. अशा प्रकारे 1 तासाच्या आतमध्येच आम्ही अक्कलकोटला रवाना झालो.
तर मंडळी, आपला व्हिडिओ आता खूपच लांबत चाललेला आहे, सो त्यामुळे आपण अक्कलकोट दर्शन नेक्स्ट पार्टमध्ये कवर करूयात. तर मंडळी, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आम्ही अक्कलकोटमध्ये कसे गेलो, पोहोचल्यानंतरनं आम्ही स्टे कुठे केला, शिवाय स्टेसाठी किती खर्च आला याबद्दलची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तसेच आपण अक्कलकोटवरून पुन्हा पुण्याला कसे येणार याबद्दलची देखील माहिती त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सापडेल. त्यासाठी आपण नेक्स्ट पार्ट 2 पाहायला विसरू नका. आणि या व्हिडिओबद्दल तुळजापूरची माहिती आपल्याला कशी वाटली ते देखील सांगायला विसरू नका. आणि जर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला नक्कीच विसरू नका बरं का. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. चला तर मग आता भेटूयात डायरेक्ट स्वामींच्या चरणी म्हणजेच अक्कलकोटमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.